लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागात आपण बघणार आहोत, नंदिनी ही जीवाला विचारते की जीवा, ऑफिसमध्ये नेमकं काय झालं की तुम्ही डायरेक्ट घरी आलात? जीवा नंदिनीला काही उत्तर देत नाही. तर इकडे आपण पाहणार आहोत की काव्या ही पार्थला रागावून बोलते, फार पार्थ तुम्ही मला का बोलत नाही? तुमच्या शांत बसण्याचा मला त्रास होत आहे. तरी देखील पार्थला काहीच बोलत नाही. मग काव्या ही पार्थच्या बाबाकडे जाते व बाबांना विचारते की बाबा, माझी एक मैत्रीण आहे आणि तिचा मित्र तिच्याशी बोलत नाही, तर तिने काय करायला हवं? तर बाबा बोलतात की त्या मुलीची सर्व जबाबदारी आहे, बा तिनं तिचा इगो बाजूला ठेवून पुढाकार घ्यायला हवा तिच्या मैत्रिणीशी बोलायला. नंतर ही काव्या पार्थशी बोलायला जाते व पार्था बोलतो की आता मला समजले की आपण एखाद्या व्यक्तीसाठी काही करत असतो किंवा जास्त बोलत असतो तेव्हा त्या व्यक्तीला आपली किंमत राहत नाही. आता मला माझी किंमत कळालेली आहे. तेव्हा काव्या म्हणते की असं कोण म्हणालं तुम्हाला? आई म्हणाल्या का पार्थ? पार्थ म्हणतो आई नाही, मीच म्हणतोय. इकडे आपण पाहणार आहोत की नंदिनी जीवाला म्हणते की लग्न झाल्यापासून तुम्ही पहिल्यांदा माझ्याशी मनमोकळेपणाने बोलले आहात. त्यामुळे नंदिनी देखील खूपच खुश झालेली असते. इकडे पुढे येणाऱ्या भागामध्ये काव्या ही पार्थच्या व नंदिनी ही जीवाच्या प्रेमामध्ये पडणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.